सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंगयिते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि 11व्या धामामध्ये नाथद्वारामध्ये आपण सगळे आहोत. नाथद्वारामध्ये कृष्णधाम यात्रेमध्ये आपण नाथद्वारा बघितलं आणि श्रीनाथजींचं दर्शन घेतलं. श्रीनाथजींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ओढ लागली ती सावरिया सरकारची. कारण असं समजलं जातं किंवा असं मानलं जातं, हे फक्त त्यावेळेला मी ऐकून होतो आणि त्यावेळेला प्रत्यक्ष अनुभवले ते अनुभव तुम्हाला या ठिकाणी सांगण्याकरता. आणि मग सावरिया सेठकडे जायचं, krishna कलियुगामध्ये कसा आहे त्याला भेटायचं आणि कृष्णाबरोबर भागीदारी करता येते. तुम्हाला krishna कसा माहिती आहे असा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. मग तुम्ही सांगाल की आम्हाला तो राधेबरोबरचा krishna माहिती आहे, आम्हाला तो गोकुळामधला krishna माहिती आहे, आम्हाला तो मथुरेमधला krishna माहिती आहे आणि आम्हाला तो कुरुक्षेत्रामधला krishna माहिती आहे. या प्रत्येक ठिकाणाहून आम्ही krishna जाणून घेतलं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही आता आम्हाला krishna व्हायचं आहे, आम्हाला नुसतं krishna बनायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला असं समजतं की अरे कलियुगामध्ये अशी जागा आहे जिथे कृष्णाबरोबर भागीदारी करता येते, जिथे कृष्णाबरोबर आपल्याला व्यवसाय करता येतो आणि कृष्णाबरोबर आपली भागीदारी होणार. मग तिकडचं रूप जर ऐकाल तर सांगितलं जातं की रोज 8 वाजता संध्याकाळी देवाची आरती होते आणि आरती झाल्यानंतर देवाची हुंडी उघडली जाते. त्या हुंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या देवाला आलेल्या असतात. त्यातली एक गाडी देवाच्या दारासमोर लागते आणि देव गावामध्ये पूर्णपणे राऊंड मारायला जातात, देव गावामध्ये फेरी मारायला जातात. देवांना त्या ठिकाणी शेठ म्हणलं जातं आणि देवांचं नाव आहे सावरिया सेठ. आणि सावरिया सेठ बरोबर आपल्याला पार्टनरशिप करता येते. सावरिया सेठ म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा. आणि मग ती ओढ आणि मग तो krishna की जो पार्टनरशिप करणार आहे, ज्या कृष्णाबरोबर आपल्याला भागीदारी करता येणार आहे, तो krishna रोज आरती झाल्यानंतर पूर्ण गावामध्ये फेरी मारतो. तो krishna की तिथे गेल्याच्या नंतर त्याच्याबरोबर भागीदारी केली जाते, त्याच्या हुंडीमध्ये पैसे टाकले जातात, आपण व्यवसाय करणार त्या व्यवसायामध्ये त्याला सहभाग दिला जातो. आपण त्याच्याबरोबर ज्यावेळेला भागीदारीमध्ये येतो त्यावेळेला व्यवसाय त्याच्या नावाने चालतो. आणि कळत नकळत हात गेले गुगलकडे आणि गुगलवर सरळ सावरिया सेठ टाकलं आणि सावरिया सेठ टाकल्यानंतर काय जो इतिहास समोर बाहेर पडला तो इतिहास तुम्हाला कथन करतो. सावरिया सेठ म्हणजे कृष्णाचं एक सुंदर मंदिर आहे. आख्यायिका त्या पाठीमागची अशी आहे की त्या गावाच्या वेशीवरती म्हणजे पुंखडी यामध्ये येतं, हे राजस्थानमध्ये येतं आणि उदयपूर जिल्ह्यामध्ये म्हणजे चित्तोड या ठिकाणी म्हणजे चित्तोडगड या ठिकाणी ते येतं, म्हणजे जिल्हा चित्तोडगड येतो आणि पुंखडी या तिथलं ठिकाण आहे. आणि त्या ठिकाणी वेशीवरती 3 साधू झोपलेले होते एका झाडाच्या खाली. आणि मग त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार झाला की अरे आम्हाला इथून बाहेर काढा, आम्ही इथे आहोत.
त्यांनी त्या ठिकाणी उठून खोदायला सुरुवात केली. तिन्ही साधूंना एकाच वेळेला एकच साक्षात्कार झाला होता. तिघांनाही त्या ठिकाणी खोदल्यानंतर 3 मूर्ती मिळाल्या. ज्या मूर्ती मिळाल्या त्यातल्या एक साधूने ती मूर्ती घेऊन तो दुसरीकडे कुठे निघून गेला, त्याचा काही पत्ता नाही. आणि 2 मूर्ती त्या ठिकाणी त्यांना भेटल्या. त्याच्यामध्ये एक गुरु होते आणि एक शिष्य होते. गुरुंनी त्या मूर्तीची स्थापना ही आतमध्ये त्यांचा जिथे आश्रम होता त्या ठिकाणी केली आणि शिष्याने त्याची स्थापना पूर्णपणे वेशीवरती केली. सावरिया सेठची दोन्ही मंदिरं ही एकाच गावामध्ये, एक गावाच्या वेशीवरती आणि एक आतमध्ये आहे आणि पुंखडिया असं त्यातलं नाव आहे म्हणजे. आणि या दोन्ही ठिकाणी ह्या सगळे सोपस्कार पूर्णपणे चालतात. तुम्हाला माहिती आहे का की भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला अफीमने इथे स्नान घातलं जातं. इथे जे अभिषेक होतात ते अफीमचे अभिषेक होतात. थोडंसं ऐकून वेगळं वाटेल आणि तुम्हाला हे मान्यसुद्धा होणार नाही की अरे अफीमनी कसा काय अभिषेक असेल, पण तुम्ही सावरिया सेठला खरोखरी चला आणि तुमच्या डोळ्यांनी बघा, किंबहुना तुम्ही तुमच्या गुगलवरती फक्त सावरिया सेठ टाका, तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन तिथे बघायलासुद्धा मिळेल आणि ती तशी या तशी अवेलेबल पण आहे. आणि प्रत्यक्षामध्ये तर आपण जाऊच म्हणजे. आणि त्या ठिकाणी असं आहे की तिथे बाजूला शेतकऱ्यांना पूर्णपणे अफीमची शेती केली जाते आणि अफीमची शेती करून त्याच्यामध्ये अफीम उगवलं जातं. आता सरकारने त्यांना लायसन दिलेले आहेत की त्याच्यामध्ये जेवढं उत्पन्न निघेल तेवढं सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना टॅक्स म्हणून सरकारला द्यावं लागतं आणि याच्या व्यतिरिक्त त्यांचं जे आहे तेही सरकारला विकावं लागतं आणि सरकार ते त्यांच्याकडनं विकत घेतं, परंतु ते सरकारी भावामध्ये. आज अफीम बाहेर जर आलं तर बाहेर अफीमची किंमत जास्त आहे. मग शेतकरी त्याच्यामध्ये काय करतो, थोडंसं अफीम त्याच्यातलं काढून घेतो. समजा 10 ग्रॅम काढून घेतलं तर 10 ग्रॅम अफीमचे खूप सारे पैसे समजा 1 लाख रुपये मिळून जातात. तर मग 1 लाखामध्ये तो देवाला पहिले मंदिरामध्ये येतो आणि सांगतो की हे श्रीकृष्ण परमात्मा, हे सावरिया सेठ, तू मेरा भागीदार है और अभी मैं ये काम करने जा रहा हूँ, ये अफीम मुझे बाहर बेचना है और बेच के इसके 1 लाख रुपए आने चाहिए. आने के बाद में 25% हिस्सा तेरा, 25,000 रुपया तुझे और 75,000 रुपया मेरे. आणि मग त्यानंतर ते अफीम घेऊन तो बाहेर जातो. ज्यावेळेला तो त्या वेशीवरनं पास होतो तिथे 2 पोस्ट लागतात, 2 पोलीसची आणि 2 मिलिटरीची. परंतु त्या ह्याच्यामध्ये कुठेही अफीम पकडलं जात नाही. तो अफीम घेऊन बाहेर जातो, ते विकतो आणि त्याच्या बदल्यात जे पैसे येतात ते देवाला अर्पण करतो. असा कारभार पहिल्यापासून चालत जायचा. परंतु आज सावरिया सेठच्या नावाने बघाल तर इतक्या कंपन्या आहेत की फक्त सावरिया सेठ प्रायव्हेट लिमिटेड एवढं तुम्ही टाकलं तर वेगवेगळ्या नावाच्या जवळजवळ 2 लाखाहून जास्त कंपन्या त्या ठिकाणी आहेत. सॉरी, 20 लाखाहून जास्त कंपन्या त्या ठिकाणी आहेत. की सावरिया नाव दिल्यानंतर तुम्हाला पुढे काहीतरी वेगळं वापरत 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 एखादा शब्द तुमचा ॲग्री होतो की ठीक आहे, या नावाने कंपनी नाही आहे. इतक्या कंपन्या देवाच्या ऑलरेडी आहेत. कलियुगामध्ये देव असा सुद्धा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर त्या गावामध्ये गेलात तर त्या गावामध्ये असंही आहे की एखादा गरीब आहे, त्याच्या मुलीचं लग्न जमलेलं आहे आणि त्याच्याकडे खर्चाला पैसे नाहीत, तो जाऊन मंदिरामध्ये देवाला सांगतो की सेठ लड़की की शादी है और आपके सिवा मेरा कोई नहीं है, मुझे इतने इतने रुपये की आवश्यकता है, आप मुझे मदद कीजिए.
आणि मग अनुभव असा आहे की खरोखर त्याला त्या दिवसामध्ये कोणी ना कोणी पैसे देऊन जातं, तो फक्त शेठच्या कानावरती घालतो. आजसुद्धा शेठची हुंडी उघडली गेल्यानंतर शेठच्या हुंडीमधनं गाडीच्या चाव्या निघतात. त्याच्यामध्ये मर्सिडीज असते, त्याच्यामध्ये स्कॉर्पिओ असते, सगळ्या मोठमोठ्या गाड्या त्याच्यामध्ये असतात. आणि मग ती गाडी देवाकरता बाहेर येते. देवाची आरती झाल्यानंतर प्रतिकात्मक एक मूर्ती देवाची घेतली जाते, ती गाडीमध्ये ठेवली जाते. पूर्णपणे गाडी राऊंड मारून येते, फेरी मारून येते, देव पुन्हा मंदिरामध्ये येतात आणि गाडीचा लिलाव होतो, ती गाडी विकली जाते आणि मग ते पैसे मंदिरामध्ये जमा होतात. मंदिरामध्ये तुम्ही गेल्यानंतर ट्रस्टनी पूर्णपणे ट्रस्टचं नाव, ट्रस्टचं पॅन कार्ड नंबर, सगळ्या काही गोष्टी पूर्णपणे खुल्या ठेवलेल्या आहेत की तुम्ही देवाच्या नावाने कुठेही व्यवहार करू शकता, देवाच्या नावाने गाडी घेऊ शकता, देवाला पैसे पाठवू शकता. देवाचं पॅन कार्ड नंबरसुद्धा आहे. सावरिया सेठ यांचा पॅन कार्ड नंबर आहे. तो पॅन कार्ड नंबर घेऊन आपण देवाच्या नावाने पूर्णपणे व्यवहार करू शकतो. इतकीसुद्धा त्या ठिकाणी प्रथा आहे. कलियुगामध्ये देव आपला भागीदार. बघा, कृष्णाला इतके दिवस आम्हाला कृष्णासारखं व्हायचं होतं, आज आम्हाला कळलं की अरे आम्ही कृष्णाबरोबर भागीदारी करू शकतो आणि मग कुठल्याही व्यवसायामध्ये ते करतो. नाव मात्र त्याच्यामध्ये शेठचं राहतं. आज तुम्ही जर बघाल की रस्त्याला आजूबाजूला जात असताना राजस्थानी तुम्हाला आईस्क्रीमच्या गाड्या दिसतील. त्या आईस्क्रीमच्या गाडीवरती लिहिलेलं असतं की सावरिया आईस्क्रीम. ते सावरिया म्हणजे ते सावरिया सेठची गाडी असते. मग तो वर्षभर या ठिकाणी धंदा करतो आणि धंदा करून जे काही त्यांनी प्रॉफिट घेतलं असेल ते प्रॉफिट घेऊन तो आपल्या गावाला जातो. गावाला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आवर्जून तो मंदिरामध्ये जातो आणि देवाला सांगतो की बा, तुझी आणि माझी भागीदारी आहे, तुझ्या नावाने मी व्यवसाय करतो आणि यावर्षी आपल्याला 1 लाख रुपये उत्पन्न आलेलं आहे. हे माझं सगळं मेहनतीचं आणि कष्टाचं जरी असलं तरी तुझी कृपा आहे म्हणून ती मेहनत फळाला येते, म्हणून ते कष्ट फळायला येत आहेत. तर तुझा भाग म्हणून 10% रक्कम मी याच्यामध्ये अदा करतोय. आणि मग जी त्यांची कमिटमेंट झालेली असेल देवाबरोबर, जे देवाला त्यांनी सांगितलंय की आज एवढे टक्के तुझी भागीदारी आहे, मग कुणाची 15% आहे, कुणाची 10% आहे. सावरिया सेठ ITमध्ये सुद्धा आहेत, सावरिया सेठ कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा आहेत, सावरिया सेठ लँड डिलिंगमध्ये सुद्धा आहेत आणि सावरिया सेठ एंटरप्राइजेसमध्ये सुद्धा आहेत. सावरिया सेठच्या आईस्क्रीमच्या गाड्याही आहेत, सावरिया सेठची डेअरीसुद्धा आहे आणि सावरिया सेठ गारमेंटमध्ये सुद्धा आहेत, सावरिया सेठ मेटलमध्ये सुद्धा आहेत. असा एकही उद्योग नाही की ज्या उद्योगामध्ये देवाने कुणाबरोबर भागीदारी केलेली नाही. आणि हा भाग श्रद्धेचा आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त तिथे गेलेले जे अनुभव आहेत, तिथे बसल्यानंतर जे अनुभव ऐकले ते खरोखरी थक्क करणारे होते आणि कृष्णाबद्दल ही एवढी सुंदर माहिती पहिल्यांदा मिळाली. आणि खरंच देवाला भागीदार करून घ्यावं. देवाला भागीदार केल्यानंतर विचार करा की खरोखरी आपला व्यवसाय किती सचोटीने चालेल आणि ज्यावेळेला तो आमचा भागीदार आहे त्यावेळेला धंद्यामध्ये बेनिफिट किती असेल, त्याच्यामध्ये फायदा किती असेल. फायदा किती असण्या म्हणण्यापेक्षा आमच्यामध्ये किती पूर्णपणे म्हणजे की म्हणतात तसं डिसिप्लिन येईल, आमच्यामध्ये किती शिस्त येईल की आम्ही खरोखरी कुणाला फसवणार नाही. का तर जे नाव आहे ते देवाचं नाव आहे, आमच्या नावाला काळीमा लागलं तर ठीक आहे, पण देवाच्या नावाला लागायला नको. या विचाराने सावरिया सेठच्या नावाने ज्यावेळेला कंपनी उघडली जाते त्यावेळेला त्याच्यामध्ये पूर्णपणे सचोटीने कारभारच केला जात असेल याबद्दल कुठलीही शंका नाही.
मग तुम्हाला कृष्णाचा भागीदार व्हायचं आहे का? जर आपल्याला कृष्णाचा भागीदार व्हायचं असेल तर आपल्याला तिकडे जायला पाहिजे, राजस्थानला आपण जायला पाहिजे आणि चित्तोडगड जिल्ह्यामध्ये पुंखडियाला जाऊन त्या ठिकाणी सावरिया सेठच्या समोर उभं राहायला पाहिजे आणि उभं राहून त्या ठिकाणी देवाशी पार्टनरशिप करायला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी तर 5 लाखाहून जास्त लोकं त्या ठिकाणी यात्रेला येतात. प्रत्येकाला साजूक तुपातलं सुंदर भोजन असतं आणि सगळेजण भोजनाचा लाभ घेतात. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा असा खूप मोठा इतिहास आहे, खूप सुंदर माहिती आहे आणि कलियुगामध्ये देव असा सुद्धा आहे, तोही तिथे आम्हाला माहिती पडतो. आता तुम्हाला कृष्ण कसा हवा आहे तो तुम्ही विचार करा. तुम्हाला तो भागीदार हवा असेल तर मी तीही जागा सांगतो. 12 धाम यात्रेमध्ये हे 13वं धाम आपण नक्की करूया आणि तिकडे जाऊन सावरिया सेठबरोबर पार्टनरशिप करूया. इकडनं मग निघाल्यानंतर ज्यावेळेला राजस्थानमधनं सावरिया सेठचं दर्शन घेतलं, सावरिया सेठचा इतिहास समजून घेतला आणि ते स्थान खूप आवडलं. त्याच्यानंतर सावरिया सेठचं इतकं प्रेम माझ्यावरही आहे आणि माझंही सावरिया सेठवरती आहे की देवाचा प्रत्येक महिन्याला काही ना काही निमित्ताने प्रसाद कोणी ना कोणी जाऊन आणून देतं. तो प्रसाद मिळाल्यानंतर खूप धन्यता वाटते की चला सावरिया सेठच्या आठवणीमध्ये आपण आहोत. कितीतरी सावरिया सेठचे कपडे असतील. कपड्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर देव 3 वेळा कपडे बदलतात, 3 वेळा कपडे बदलतात. त्याच्यामध्ये देवाचे जे कपडे आहेत ते आज जर तुम्ही करून द्यायचे म्हणले तर तुम्हाला 4 वर्षांनंतरची तारीख मिळेल की त्या दिवशीचा ड्रेस तुम्हाला घालता येईल. इतके देव पूर्णपणे बिझी आहेत किंवा एवढं देवाचे पूर्णपणे कपड्यांच्या ऑर्डर दिलेल्या आहेत किंवा लोक एवढे भाविक लाईनीमध्ये आहेत की तुमचा 4 वर्षानंतर नंबर लागेल. देवाला सोन्याचे कपडे आहेत, देवाला चांदीचे कपडे आहेत, देवाला हिऱ्यांचे सुद्धा कपडे आहेत. आणि सावरिया सेठ एकदा जो ड्रेस घालतात तो परत घालत नाहीत. त्यातले मोठे मोठे जे ड्रेस आहेत, जे सोन्याचे, चांदीचे, हिऱ्याचे, हे आजसुद्धा तिथे म्युझियमसारखे ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ते सावरिया सेठच्या रूपामधला त्याचा एक ड्रेससुद्धा प्रसाद म्हणून मला पाठवला आहे आणि तो सुद्धा माझ्याकडे संग्रहामध्ये आहे. त्याच्यामध्ये एक बासुरी सुंदर आलेली होती, ज्याच्यामध्ये एका कृष्ण भक्तांना ती दिली की सावरिया सेठबद्दल त्यांना सांगितल्यानंतर त्यांना ओढ निर्माण झाली. ती बासरी आलेली होती, ती मला जणू वाटली त्यांच्याकरता आली म्हणून मी ती त्यांना दिली. त्यांनी ती खूप आणखीन सजवून त्यांच्या देवघरामध्ये ठेवली आणि चमत्कार असा की खरंच 1.5 महिन्यांनी ते त्या ठिकाणी निघून गेले. आज निघून गेले म्हणजे त्या ठिकाणी यात्रेला गेले आणि सावरिया सेठचं त्यांना दर्शन झालं. अशा प्रकारे सावरिया सेठचे खूप सारे किस्से आहेत जे तुम्ही माहिती करून घ्या किंवा निवांत ह्याच्याबरोबर एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूया. मग त्याच्यानंतर या कृष्णधाम यात्रेच्या शेवटच्या धामामध्ये आम्ही गेलो आणि कर्नाटकामध्ये अरुल मिरगू हे जे स्थान आहे त्या अरुल मिगूमध्ये जाऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन घेतलं. हे चेन्नईमध्ये येतं आणि चेन्नईमध्ये हे 8व्या सदीमध्ये बनलेलं आहे. मंदिराचा इतिहास हा वेगवेगळा म्हणजे की तमिळ भाषेमध्ये आहे किंवा ओल्ड तमिळ भाषेमध्ये आहे, त्यामुळे जेवढा समजून घेता येईल तेवढा समजून घेण्याचा प्रयत्न केला.
या मंदिरामध्ये कृष्णधाममध्ये यायचं कारण एवढंच समजलं की कृष्णाचे जे काही वंशज होते ते 8व्या सदीपर्यंत माहिती होते आणि त्या 8व्या सदीपर्यंतचे जे काही वंशज आहेत किंवा त्यांचा जे काही इतिहास आहे तो त्या भूमीवरती झालेला होता. कधीतरी त्या भूमीवरती ते आलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी कृष्णाच्या आठवणीमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. आता मंदिराचा परिसरही खूप मोठा आहे आणि 8व्या शतकामध्ये या मंदिराची स्थापना आहे. अमोरगिरीला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं दर्शन घेतलं आणि खरोखरी भगवान श्रीकृष्णाचे परमात्म्यांचे जे वंशज होते त्या वंशजांचे पाय त्या ठिकाणी लागलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आठवण काढून देवाचे किस्से, देवाचे पूर्णपणे सत्संग त्या ठिकाणी घेतले. देवाच्या अनेक आठवणी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या आणि त्या सगळ्या आठवणींना प्रेरून त्यांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मूर्तीची स्थापना केली. देवाचा अंश ज्याच्यामध्ये आहे, त्यांची भूमी त्या ठिकाणी आहे, ते त्या भूमीमध्ये आलेले आहेत, म्हणून ते सुद्धा कृष्णधाम यात्रेमध्ये येतं. आणि अशी 12 कृष्णधाम आपण पूर्ण करतो त्यावेळेला आपली कृष्णधाम यात्रा पूर्ण होते. आपण कृष्ण बनत नाही तर आपण स्वतः कृष्ण होतो आणि मग आपल्याला गीता खऱ्या अर्थाने समजते. आणि ज्यावेळेला सावरिया सेठकडे आम्ही जातो त्यावेळेला सावरिया सेठबरोबर पार्टनरशिप पण करता येते. तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे, तुम्ही वेळोवेळी विचारलेल्या प्रश्नांमुळे आणि कृष्णाबद्दल जाणून घ्यायच्या जिज्ञासामुळे ही पूर्णपणे आपली कृष्णधाम यात्रा आज या ठिकाणी संपन्न झाली. तुम्हाला सगळ्यांना श्रीकृष्ण होण्याकरता खूप खूप शुभेच्छा. आणि हा विषय आपण असाच चालू ठेवूया. याच्याबद्दल तुम्हाला काही जरी मनात शंका असेल तर ती नक्की विचारा आणि या कृष्णधाम यात्रेला नक्की माझ्याबरोबर चला, हे तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करतो, आग्रहाची सूचनाही करतो. उद्यापासून आपण एका वेगळ्या अशा प्रकारच्या सदरामध्ये भेटूया, नवीन विषय घेऊया. तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, ते एक एक प्रश्न घेऊया आणि माझ्याकडे जे शास्त्र आहे ॲस्ट्रॉलॉजी, त्या ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.